एक 5 मिनिटात.
छत्रपती संभाजीनगरमध्ये बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचा सत्काराचा कार्यक्रम आपण आयोजित केला, तर आपण काय म्हणाल या कार्यक्रमामध्ये?
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या प्रेरणेने महाविकास आघाडीच्या रूपानं महाराष्ट्रातील जनतेच्या काळजाचा ठोका चुकवणारा निकाल, तो निकाल म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघाचा निकाल आणि त्या निकालामध्ये जे देदीप्यमान यश प्राप्त केलं असे लोकप्रिय जनसेवक खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांना सबंध मराठवाड्यातील जनता ही एक आता स्टारच्या रूपात बघू पाहत आहे आणि त्यांनी जो कौल त्यांच्या रूपानं या बीड जिल्ह्यातील जनतेने दिला तोच कौल सबंध महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये 10 पैकी 8 जागा जिंकून महाविकास आघाडीच्या आदरणीय पवार साहेबांच्या ह्या सीट निवडून आल्या आणि म्हणून या भागामध्ये बीड जिल्ह्यातील बहुसंख्य मतदार राहतो. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मजबूत फळी याही भागात आहे आणि म्हणून ते एक आमच्या कुटुंबातील सदस्य आहेत आणि अशा कुटुंबातील सदस्याचा सन्मान करणं हे आमचं आद्य कर्तव्य होतं. म्हणून अशा रूपानं आज रोजी आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांचा जाहीर सत्काराचा कार्यक्रम आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गंगापूर आणि बीड जिल्हा मित्रमंडळाच्या वतीने केला. त्यामध्ये बीड जिल्ह्याचे सर्व आमचे मित्रमंडळाचे सहकारी सन्माननीय संजयजी शेळके साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व खराडे बापू हे आम्हाला यांनी देखील यामध्ये सहकार्य केलं. आमच्या तालुका राष्ट्रवादी युवकपासून तर सर्वच बॉडीने या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी आवर्जून आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय पांडुरंग तांगडे साहेब, आमचे या भागातील उद्योग आघाडीचे सुनीलजी आवटे साहेब आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यांच्या समक्ष बाप्पांनी कशा प्रकारे या आपला विजय खेचून आणला त्यांचं ज्वलंत उदाहरण या ठिकाणी सांगितलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं पुनश्च एकदा आभार मानतो.
येणाऱ्या विधानसभेमध्ये 288 पैकी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाविकास आघाडीची किती जागा येतील असं तुम्हाला वाटतं?
त्या बाबतीमध्ये आत्ताच महाविकास आघाडीचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सांगितलं की 288 पैकी किती जागा येतील, परंतु त्याही पेक्षा महत्त्वाचं सांगितलं की गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघ हा निश्चितपणे राष्ट्रवादीकडे सोडून घेऊ आणि जनतेला त्यांनी आवाहन केलं की या भागातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा आमदार आम्हाला द्या, एवढं या ठिकाणी निश्चितपणे सांगतो आणि ही जनता त्यांच्या आशेला हो देतील एवढंच अपेक्षा आहे.
गंगापूर विधानसभामध्ये तुमच्या नावाची संपूर्ण चर्चा चालू आहे खेड्यापाड्याला, तर आपल्याला पक्षाची उमेदवारी मिळणार काय यावेळेस?
निश्चितपणे पक्षश्रेष्ठीने आम्हाला तशा बाबतीतल्या कल्पना दिलेल्या आहेत, तशा सिग्नल दिलेल्या आहेत. या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष उपस्थित आहेत, त्यांनी आदरणीय साहेबांकडून तसं सूचना प्राप्त करून घेतलेल्या आहेत. परंतु शेवटी पक्षश्रेष्ठींचा आदेश हा आमच्यासाठी शिरवंद्य असतो आणि म्हणून या पुढील जबाबदारी निश्चितपणे आमचे जिल्हाध्यक्ष घेऊन या मतदारसंघाची जागा सोडवतील ही आम्हाला निश्चितपणे 100% अपेक्षा आहे.
संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी तुमच्याकडे आहे, तर आता प्रत्येक विधानसभेतील किती आमदार तुमचे येतील?
नमस्कार. संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी आहे. पवार साहेबांचा मी कार्यकर्ता आहे आणि आता सध्या महाविकास आघाडीत आम्ही एकत्र काम करतो. राज्यात देशात महाविकास आघाडी एकत्र असल्यामुळे या ठिकाणी सर्व जे काही निर्णय व्हायचे, कारण ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, जयंत पाटील साहेब, राजेश टोपे साहेब, रोहितदादा पवार, सुप्रिया साहेब, ज्येष्ठ नेते बसून पक्षांतर्गत या सगळ्या गोष्टी करतात. आणि त्यातल्या त्यात मी छत्रपती संभाजीनगरचा जिल्हाध्यक्ष असल्या कारणानं मला निश्चितच अपेक्षा आहे की जास्तीत जास्त जागा आम्हाला या ठिकाणी पक्षाने सोडल्या पाहिजेत अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्यात प्रामुख्याने मला या ठिकाणी सांगायला हरकत नाही की आम्ही यापूर्वी काही ज्या जागा लढलो होतो त्या पद्धतीने त्या धर्तीवरती या ठिकाणी पक्ष हे करतोय. परंतु म्हणजे प्रामुख्याने एक पैठण, गंगापूर, खुलताबाद आणि त्याच्याचबरोबर आम्ही वैजापूरची मागणी करतोय आणि शहरात एक मतदारसंघ द्यावा अशा पद्धतीची आमची मागणी सध्या आहे. 4 जागा मिनिमम मिळाव्यात, परंतु ह्या जागा वाटप करताना जर काही समजा पक्षश्रेष्ठीसमोर अडचण आली, कदाचित आता इथं आमची मागणी आहे, आमची इच्छा आहे, आमच्या उमेदवार आहे, आमची अपेक्षा आहे, परंतु त्यांच्याच जिथं अडचणी असेल तर तिथं कुठेतरी त्यांना तडजोड करावी लागली, तर त्यावेळेला आमच्या काही इच्छा उमेदवार असतील हे आमच्याशी पक्षाशी चर्चा करेल आणि यांची समजूत घालून त्या मतदारसंघात थोडंफार हेरफेर झालं तर ते सांगता येत नाही. परंतु आज रोजी किमान जिल्ह्यात 4 जागा आम्हाला सोडाव्यात अशी आमची अपेक्षा मिनिमम आहे आणि पक्षश्रेष्ठीकडे तशा पद्धतीचा आग्रह आम्ही करतोय.
पूर्वामधून तुम्ही निवडणुका स्वतः लढवणार?
नावाची चर्चा आहे, कार्यकर्ते म्हणतायत. मी आजपर्यंत कुठल्याही मतदारसंघातून इच्छुक असल्याची चर्चा आजपर्यंत केली नाही. मला फुलंब्रीतूनही कार्यकर्ते म्हणतायत, पूर्वमधूनही म्हणतायत, परंतु आज जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर आहे, जिल्हाध्यक्ष मी आहे, तर तेव्हा या जिल्ह्यातून जास्तीत जास्त आमदार निवडून देण्यासाठी ही आपली जबाबदारी आहे. आणि आता मी जर इच्छुक होऊन समजा म्हणायला लागलो की मलाच आमदार करा, तर हे आमच्यासोबत काम करणाऱ्या लोकांनी कुठे जायचं? तरी शेवटी काय झालं की परिस्थिती पक्ष हा निर्णय घेईल आणि पक्षाला कुठे वाटलं की ही जागा आता सुटत नाही, ती अडचणीची आहे, इथं आपण कमी पडतो, अशा वेळेला पक्षाने कुठे जर काही कदाचित कमी जास्त केलं तर ते आम्ही सगळे मिळून एकत्र मिळून, म्हणजे आमचे पक्षातले सगळे पदाधिकारी, सगळे तालुकाध्यक्ष असतील, जिल्ह्याचे कार्यकारिणी आहे, सगळे सेलचे जिल्हाध्यक्ष आहे आणि जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते सगळे समजदार आहेत. ते परिस्थिती त्यांना आता कळते, परंतु आमची एकच इच्छा सगळ्यांची आहे की या जिल्ह्यातून जास्तीत जास्त आमदार आपले आले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की राज्यात महाविकास आघाडी सत्ता आली पाहिजे. जर राज्यात सत्ता आली तर आम्हाला अनेक कार्यकर्ते जे काय असतील, ज्याला एखाद्याला विधानसभा लढायची होती नाही संधी मिळाली, परंतु त्याला उद्या एखाद्या महामंडळावरती संधी मिळेल, एखाद्याला विधान परिषदेवर संधी मिळेल.
आणि अनेक कार्यकर्त्याला काही जिल्ह्याच्या कमिट्या आहेत मोठ्या मोठ्या शासकीय, त्याच्यावरती कुठं अध्यक्ष करता येईल. अशा पद्धतीने सरकार आलं तर कार्यकर्त्याला निश्चितपणाने न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही ठिकाणी करू, अशा पद्धतीची भूमिका आमची आहे.
निवडणुकीदरम्यान दोन्ही गट एकत्र एकत्र आले तर कार्यकर्त्यामध्ये नेमकं काय प्रकार?
तशी दोन गट कोणते?
तुमचे म्हणजे तुमच्या पक्षाचे उमेदवाराचे समोरासमोर.
आमच्या पक्षाचे, ती चर्चा आहे, ते चर्चा आहे, ते अनेक जणांचे काही स्वप्न आहेत की आपण एकत्र आलो पाहिजे वगैरे, परंतु आता ते एकत्र येणार नाही, कारण पक्षश्रेष्ठी त्यांना आता इथं स्थान देणार नाही. कारण ते जेव्हा आमच्यातून बाजूला गेले त्यांना वाटलं की हा पक्ष बंद पडेल, परंतु जेव्हा बाजूला गेल्यानंतर पक्ष इतका जोरदार तुम्ही पाहिला असेल, तुम्ही साक्षीदार आहे तिथे की कार्यकर्ते पदाधिकारी उत्साहात शरद पवार साहेबांच्या पाठीशी उभे आहेत खंबीरपणाने. आणि या पक्षामध्ये मला वाटतं आता जरी काही वाटत नसलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांचा नंबर एक प्रति जिल्ह्यात झालेला आहे, एवढी ताकद आमची वाढली, त्याच्यामुळे आम्हाला आता कोणाची गरज नाही अशी या पक्षात.
बहुजन समाजाच्या आंदोलनाविषयी तुमचं काय मत आहे?
नाही, बहुजन समाजाचे आंदोलन हे बघा, समाज हितासाठी प्रत्येकजण आंदोलनाचा न्याय हक्क आहे की कुठल्याही समाजाचा माणूस असू दे, तो कुठल्याही धर्माचा व्यक्ती असू दे, पण त्याच्या न्याय हक्कासाठी, त्याच्या समाजासाठी त्यांनी त्याचा लोकशाहीच्या मार्गाने त्याचं आंदोलन करणं हे योग्यच आहे, ते चुकीचं नाहीच. अजून
मनोज जरांगे यांचं सर्व सगळे सोयऱ्यांना आरक्षण द्यावे तर आपल्या देशामध्ये पितृसत्ताक पद्धती आहे, तर सगळे सोयऱ्याला आरक्षण देता येत नाही, याबाबत तुमचं काय मत आहे?
मनोज जरांगेच्या सर्व ज्या काही मागण्या आहेत, नाही, हे बघा कसं असतं, एखाद्या समाजामध्ये जी वाईट वेळ आली, वाईट काळ आली, तर त्याच्यासाठी कधी कधी काही कायदे काही नियम बाजूला ठेवून सनी निर्णय सरकारला घ्यावे लागतात. अशा पद्धतीचा आज मनोज जरांगे जो काही लढा देत आहेत ते समाजासाठी लढा देत आहेत. अशा अनेक नेते वेगवेगळ्या समाजासाठी लढा देतात, परंतु त्या मराठा समाज जरी यांना मोठा वाटत असला परंतु त्या समाजात सुद्धा खूप गोर गरीब दीन दलित लोक आहेत की त्यांच्यापर्यंत त्यांना कुठलं आरक्षण नसल्यामुळे, कुठली सवलत नसल्यामुळे हा समाज आपला वाटत असेल तर अत्यंत गरिबीच्या खाईत लोटला चालला. आणि म्हणून मनोज जरांगे हे त्याचं आंदोलन छेडतात. आणि जो काही लोकप्रतिसाद जनसंवाद आपण पाहिला असेल की आज मनोज जरांगे संघ मराठा समाज तर आहेच आहे, पण इतर समाजसुद्धा जरांगेंच्या स्वागताला तुम्ही पाहिले असतील. आजकालचं औरंगाबादचं तुम्ही संभाजीनगरचं तुम्ही पाहिलं असेल मनोज जरांगेची सभा मोर्चा, या ठिकाणी कुठल्या समाजाने व्यवस्था या समाजाची केली नव्हती, इतकी लोकं जमली होती. तर मला वाटतं सगळ्या जाती, मुस्लिम समाज असतील, मागासवर्गीय समाज असेल, OBC समाजातले अनेक घटक असतील, आणि या सगळ्यांनी तिथं स्टॉल लावले, चहाच्या व्यवस्था केल्या, जेवणाच्या व्यवस्था केल्या आणि त्या ठिकाणी या ठिकाणी सगळ्याला मदत करण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ असा आहे की ते माझा भाऊ आहे, मी जर एक वेगळ्या समाजात आणि हे वेगळ्या समाजात माझा भाऊ आहे आणि त्याला जर खायला अन्न मिळत नसेल, त्याच्या मुलाला नोकरी मिळत नाही, त्याला जर काही सवलती हव्या असतील तर निश्चितपणाने ते मोठ्या मनाने माफ करतील. परंतु हे राजकारणी लोक जे सत्तेत बसले यांनी ही भांडणं लावली.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी 20 तारखेपर्यंत अटेम्प्ट दिलेलं त्यांना, अजून त्यांनी समजा त्यांची मागणी पूर्ण नाही केल्यास, 288 त्यांनी उमेदवार उभे केले तर मग सरकारचं काय होईल?
हे सरकार त्यांना गांभीर्याने घेत नाही आहे. कारण म्हणजे त्यांना गांभीर्याने घेऊन मागेच हे प्रश्न तडजोडी करायला पाहिजे होत्या, याच्यातनं निर्णय करायला पाहिजे होते आणि विषय संपवायला पाहिजे होते. पण हे सरकार मुद्दाम निवडणुका डोळ्यापुढे ठेवून यांचं भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात. मुद्दाम ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचं आता सध्याचं वातावरण त्यांनी निर्माण केलं. परंतु आम्ही ओबीसी असो, मराठा असो, आम्ही इथं गुन्ह्यागोविंदाने राहतोय. आजपर्यंत आमचा महाराष्ट्राचा इतिहास आहे, शाहू फुले आंबेडकरांचा इतिहास या वारसा याला लाभलेला आहे. आणि याच्यातनं मला वाटतं निश्चितपणे विष पेरण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पक्ष करत आहे. हे मोदी सरकार असेल, फडणवीस सरकार असेल, हे या राज्यामध्ये विष पेरण्याचा प्रयत्न करतं. त्यांनी जाती धर्मांचा विचार करून, लोकांचा विचार करून या ठिकाणी निश्चित निर्णय चांगले घेतले पाहिजे आणि यांना न्याय दिला पाहिजे या भूमिकेत आम्ही आहोत.
ठीक आहे.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.